भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात असूनसुद्धा वडील करायचे दारूचे व्यसन आणि चूक लपवून ठेवल्यामुळे आमच्या सुखी जीवनाचे झाले शोषण. चुकीची सोडवणूक न केल्यामुळे अखेर जीव गेला, असे आहे कडक मानवधर्माचे शासन. माझे नाव आशिक जीवनजी नखाते आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा पहिला अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या घरी आम्ही एकूण तीन सदस्य आहोत. त्यात माझी आई, माझा मोठा भाऊ आणि मी. आमचे मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझे वडील. माझे वडील घर चालविण्यासाठी ट्रॅक्टर चालवित होते. माझे वडील ट्रॅक्टर चालवायचे व माझी आई घरचे काम करायची आणि घरीच राहायची. माझे आजोबा होते, पण ते आमच्यापासून वेगळे राहायचे. त्यावेळी माझा भाऊ आणि मी खूप लहान होतो. माझे वडील घर व्यवस्थित चालवायचे. सुरुवातीला ते दारू पीत होते, पण मर्यादेत राहूनच पीत होते. अशा पद्धतीने एका मागून एक दिवस निघत असताना माझ्या वडिलांची दारू पण जास्त वाढत चालली होती. अति तिथे माती या म्हणीप्रमाणे दारूची सवय जास्त झाल्याने माझ्या वडिलांनी ट्रॅक्टर चालविणे सोडून दिले आणि घरीच राहायचे. वडिलांची दारूची सवय एवढी वाढली होती की ते दारूशिवाय क्षणभरसुद्धा राहू शकत नव्हते. वडिलांच्या अशा वागणुकीमुळे घरी खायला अन्नाचा एक दाणासुद्धा राहत नव्हता. एकदा माझ्या आईला विचार आला की हे दारू पिऊन घरी राहतात, काही काम करीत नाहीत. माझी मुलं काय खाणार? त्यांच्या भविष्याचे कसे होईल? माझ्या आईची मोठी ताई वरठी या गावी राहते. त्यांचे जावई माडगीचे राहणारे आहेत. ते अदानी पॉवर प्लांटमध्ये काम करायचे. मग आईची त्यांच्याशी भेट झाली आणि आईने त्यांना विचारले, जावई, तुम्ही ज्या कंपनीमध्ये काम करता तिथे मी करू शकेल असे काही काम आहे काय? आमची हलाखीची परिस्थिती बघून त्यांनी माझ्या आईला त्या कंपनीमध्ये लावून दिले. अशा पद्धतीने माझी आई घर गृहस्थी चालवू लागली. असेच मग पुन्हा काही दिवस निघाले, पण माझ्या वडिलांचे दारू पिणे कमी झाले नाही. वडील अतोनात दारू पिऊन घरी यायचे आणि भांडण करायचे. आधी आम्हाला असं वाटायचे की वडील दारू पितात, पण त्यांच्या वागणुकीवरून असे वाटायला लागले होते की दारू वडिलांना पित आहे.
असे वाटण्याला कारण म्हणजे ते रोज दारू पिऊन यायचे, भांडण करायचे आणि आईला पैशांसाठी खूप मारहाण करायचे. माझ्या वडिलांना कधी पैसे नाही मिळाले, तर ते घरचे सामान विकून त्या पैशांनी दारू पित होते. एके दिवशी वडिलांवर अशी वेळ आली की त्यांना चार ते पाच दिवस दारू मिळाली नाही. त्यामुळे मग त्यांची रात्रीला दोन वाजता प्रकृती बिघडली. त्यांना फिट यायला सुरुवात झाली. त्यांना अर्ध्या अर्ध्या तासांनी फिट यायची. संपूर्ण एक रात्र आणि एक दिवस त्यांना सतत फिट येत होती. त्यांची प्रकृती एवढी खालावली होती की ते जिवंत राहण्याच्या परिस्थितीमध्ये नव्हते. मग माझ्या वडिलांचे मित्र आले आणि त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. तेव्हा त्यांना सलाईन लावण्यात आली. सुदैवाने ते वाचले आणि दुरुस्त झाले. पण घरी आल्यावर त्यांनी पुन्हा दारू पिणे सुरू केले. असेच मग पुन्हा काही दिवस गेले. माझ्या वडिलांची दारूची सवय कमी झाली नाही. माझ्या आईला आमचे नातेवाईक, कुटुंबातील आणि आजूबाजूचे लोक म्हणायचे की माझ्या वडिलांना बाहेरचं बाहेरबाधा लावलेली आहे. त्यानुसार मग माझ्या आईने माझ्या वडिलांना आंधळगाव या गावी नेलं. आंधळगावला मुसलमानांचा दर्गा आहे. तिथे नेले असता तेथील मौलवी रोज बोलावायचा आणि पैसेसुद्धा घ्यायचा. तिथे माझ्या आईने खूप पैसे खर्च केले होते, पण कसलाही आराम तिथे मिळाला नाही. त्यामुळे माझी आई थकून गेली. माझे काका सुनीलजी नखाते हे परमात्मा एक मानवधर्माचे सेवक होते. ते माझ्या आईला म्हणाले की, वहिनी तुम्ही परमात्मा एक मार्गात या, तुमचे सर्व दुःख दूर होतील. त्यावर माझी आई म्हणाली की, आम्ही विचार करतो. माझ्या आईने माझ्या वडिलांना विचारलं की, आपण परमात्मा एक मार्गात जायचे का? त्यावर माझ्या वडिलांनी सकारात्मक उत्तर दिले. मग माझ्या आईने माझ्या काकांना सांगितले की, आम्ही परमात्मा एक मार्गात यायला तयार आहोत. मग माझ्या काकांनी सांगितले की, या मार्गात दारू चालत नाही. तसेच त्यांनी मार्गातील नियम समजावून सांगितले. मग माझ्या काकांनी आम्हाला तिरोड्याला मार्गदर्शकांकडे नेलं. माझ्या आईने त्यांना आमची संपूर्ण परिस्थिती सांगितली. मार्गदर्शक गुरुजींनी आम्हाला मार्गाची रूपरेषा समजावून सांगितली आणि आम्हाला कार्य दिले. मार्गदर्शक गुरुजींकडून आम्ही घरी आलो. आम्हाला वाटले की आता वडील दारू पिणे सोडून देतील आणि आमची परिस्थिती सुधारेल, पण झाले उलटेच. म्हणजे त्याच दिवशी माझे वडील सायंकाळी दारू पिऊन आले. त्यामुळे आमचे कार्य सुरू होताच खंडित झाले आणि त्या दिवसानंतर माझे वडील कार्य घ्यायला गेले नाही. पुन्हा मग रोज माझे वडील दारू प्यायला लागले, पण आम्ही मार्ग सोडला नाही.
सतत चार वर्षे मी आणि माझी आई सकाळची विनंती तसेच सायंकाळची प्रार्थना करीत होतो. पण माझे वडील दारू पिऊन घरी येऊन भांडण करायचे. असे सुरू असतानाच एक दिवस वडिलांची प्रकृती खूपच खराब झाली. त्यातच ते चौदा एप्रिल दोन हजार सोळाला वारले. माझी आई आणि मी जरी विनंती, प्रार्थना रोज करीत असलो, तरी माझे वडील हे नियमांनी वागत नव्हते. आमच्या हातून झालेली मोठी चूक म्हणजे आम्ही हा प्रकार मार्गदर्शकांकडे सांगायला हवा होता आणि चुकीची सोडवणूक करवून घ्यायला हवी होती. पण असे न करता आम्ही घरी गप्प बसून राहिलो. मग माझ्या काकांनी सांगितले की आता तुम्ही मार्गदर्शकांकडे जाऊन रीतसर मार्गात या. काकांनी सांगितल्यानुसार माझी आई, माझा भाऊ आणि मी माझ्या काकांसोबत वडेगाव या गावी गेलो. तिथे श्री मंगलजी रहांगडाले मार्गदर्शक आहेत. त्यांना आम्ही घडलेला प्रकार सविस्तर सांगितला. त्यांनी आम्हाला मार्गाची रूपरेषा सांगितली आणि आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. आता आम्ही सुखी, समाधानी आहोत आणि आमचा जीवन सफल होत आहे. मी माझ्या अनुभवामधून सर्व सेवक दादा आणि ताईंना सांगू इच्छितो की कितीही मोठी चूक आपल्या हाताने झाली असेल किंवा आपल्या घरच्या सदस्याकडून झाली असेल, तरी त्या चुकीची सोडवणूक लगेच आपल्या मार्गदर्शकांकडे करावी आणि भगवंताला माफी मागावी. बाबा हनुमानजी आणि महानत्यागी बाबा जुमदेवजी क्षणात आपले सर्व दुःख दूर करतील. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव आशिक जीवनजी नखाते. पत्ता मऊ चुरडी, ता पो तिरोडा, जी गोंदिया. मार्गदर्शक श्री मंगलजी रहांगडाले. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.